शेतकरी बांधवांनो नमस्कार. Krushi Mitr Lakhan Mane या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपण माझ्या पाठीमागे हा प्लॉट बघताय, हा झेंडूचा प्लॉट आहे. आज या प्लॉटला वीस दिवस पूर्ण झालेत. हा माझा स्वतःचाच प्लॉट आहे. सुरुवातीपासून ते आतापर्यंतच्या कालावधीमध्ये आणि खरं तर आपण या सगळ्याचं नियोजन एकंदरीत आपण काय केलं आणि झेंडू व्यवस्थापन, सध्या गौरी गणपतीचा सण असेल, त्यानंतर दसरा दिवाळी असेल, त्यानंतर मार्गशीर्ष महिना असेल, यामध्ये खरं तर झेंडूची खऱ्या पूर्ण महाराष्ट्राला पूर्ण देशाला गरज असते. कारण सध्याच्या लागवडी आपण बघताय की झेंडूच्या फार कमी प्रमाणामध्ये आहेत आणि झेंडूला खरंच लवकर चांगले दिवस येतील असा तर सगळीकडचा अंदाज आहे आणि आपला पण अंदाज खराच आहे तो, कारण झेंडूला खरंच चांगले दिवस येणार आहेत. त्यामुळे सगळ्या शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की ज्या लोकांना खरंच झेंडूची लागवड करायची, मग ती कोणतीही व्हरायटी घ्या, व्हरायटी ह्या सगळ्या चांगल्याच आहेत, पण कोणतीही आता सध्या व्हरायटी घ्या, त्या व्हरायटीची जर खरं लागवड करायची असेल दसरा दिवाळीसाठी तर आपण पंधरा ऑगस्ट किंवा पूर्ण या ऑगस्टमध्ये तीस ऑगस्ट पर्यंत आपण खरं तर झेंडूची लागवड करायला पाहिजे. कारण दसरा दिवाळी त्यानंतर मार्गशीर्ष महिना डिसेंबरमध्ये येतो, या सगळ्याची जर आपल्याला खरंच म्हणजे झेंडूची जर लागवड करायची असेल तर या आपण लागवड करू शकता. सुरुवातीला याचं मी व्यवस्थापन सांगतो, नियोजन सांगतो आणि एकंदरीत आपण मी पण पहिलाच प्लॉट केलाय, माझ्या याच्यामध्ये मी झेंडूची पहिल्यांदाच लागवड केली, त्यामुळे खरी अपडेट मला माहिती आहे की झेंडूचं खरं तर कुठलंही पीक घ्या आपण साठ दिवसाचं पीक आपण खरं तर चांगल्या पद्धतीने हँडल करू शकतो. सुरुवातीला ह्याच्यामध्येच खरबूज होतं, खरबूज झाल्यानंतर मी डायरेक्टली याच्यावरचा बेड फोडून घेतला आणि बेड फोडून घेतल्यानंतर बेडवरची माती दोन्ही साईडला लागली आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण सव्वा फुटावरती झेंडूची लागवड केली. झेंडूची लागवड करत असताना स्ट्रेट पद्धतीने लागवड केली आणि त्यानंतर जे शिल्लक रोप राहिलं होतं दीड हजार, म्हणजे साधारण मी साडेसात हजार रोप मागवलेलं होतं. त्यानंतर मग पलीकडल्या साईडला एक साईड लावली आपण सव्वा फुटावर आणि जी पलीकडली साईड आहे म्हणजे दुसऱ्या साईडला आपण साधारण मी पाच सहा फुटावरती एक रोप लावलं, ते काही बेडवरती झालेलं आहे, पण त्यानंतर मग काही बेडवरती पाच सहा फुटावरती एक सिंगल आपण रोप लावत गेलो. शेतकरी बंधूंनो, रोप लावल्यानंतर याला कुठलीही आळवणी घातलेली नाही. आपण याला सध्या आता कसं झालंय की ज्या शेतकऱ्यांना खरंच ज्या शेतकऱ्यांना चांगला मुबलक वेळ मिळतो त्यांनी ही आळवणी घातली तरी चालते. आपण याला आळवणी घातलेली नाहीये आणि त्याच्यामध्ये आपण सगळं ड्रीपद्वारे दिलेलं आहे. आतापर्यंत बारा एकसष्टचे माझे दोन डोस झालेले आहेत, पाच पाच किलोचे दोन डोस हे बारा एकसष्टचे दिलेत, त्यामुळं चांगला फुटवा हा प्लॉटवरती मला दिसतोय. आपण याचं व्यवस्थापन करत असताना स्प्रे एकंदरीत स्प्रेचं नियोजन घ्या. स्प्रेचं नियोजन करत असताना याच्यावरती खरं तर नागाळीचा जास्त प्रादुर्भाव आणि व्हायरसचा जास्त प्रादुर्भाव दिसतो दिसतो म्हणजे आपल्या प्लॉटवर नाहीये, पण या एकंदरीत त्या झेंडूवरती या खरं तर रोगाची जास्त म्हणजे हे असते, रोग दिसून येतात.
आपण याचं नियोजन करत असताना स्प्रेचं नियोजन असेल. आता माझ्या ह्या वीस दिवसामध्ये तीन स्प्रे झालेले आहेत. साधारण मला सात सात दिवसानंतर एक स्प्रे पडला असेल, म्हणजे सहा दिवसाला एक स्प्रे पडला असेल. कारण स्प्रे घेण्याची गरज आहे का तर नागाळी दिसली तर आपल्याला स्प्रे घ्यावा लागेल, कारण हीच नागाळी पुढच्या झाडावरती पुढच्या पानावरती अटॅक करू शकते. त्यामुळे आपण नागाळीचाही स्प्रे घेतोय, त्याच्यातून आलटून पलटून एखादा आपण व्हायरसचाही स्प्रे घेतोय. तीन ते स्प्रे झालेले आहेत आपल्या याच्यावरती. तीन स्प्रे करत असताना आपल्याला खरं तर याला एखादा बेसल डोस चांगला भरला पाहिजे आणि बेसल डोस भरत असताना आपण त्याची माती लावण्याची प्रक्रिया आपल्याला पंधरा दिवसाच्या आसपास म्हणजे पंधरा ते वीस दिवसामध्ये झेंडू लागवड झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर माती लावावं लागेल. जर रोटावेटर असेल किंवा आपला कल्टिवेटर म्हणजे छोटा असेल तर एखादा आपण मधून म्हणजे बळीचा तास म्हणा किंवा आपला लहान ट्रॅक्टर असेल याचा आपण जर वापर करून बघितलं तर तरीही चांगली माती लागू शकते. आता माझ्याकडे तीस एच पीचा ट्रॅक्टर होता सोनालिकाचा, तर तो ट्रॅक्टर मी याच्यामध्ये घालून बघितला तर ते त्याचे जे फण आहेत तर त्याचे ढेकळं पडायला लागली झाडावर, त्यांची झाडं खराब व्हायला लागली, त्यामुळे मी ते कॅन्सल केला. त्यानंतर मी दुसरा ट्रॅक्टर घेतला तर तो चार फुटाच्या सरीमध्ये चालणारा ट्रॅक्टर असेल, त्याला कल्टिवेटर म्हणजे त्याच्या पाठीमागे रोटावेटर होता, तोही मारून बघितला, त्याचंही मला काहीतरी गणित जुळना, कारण त्याच्यामुळं झाडं पूर्ण मातीच्या ढिगाऱ्याखाली चालली, त्यामुळे त्याचंही नियोजन मी कॅन्सल केलं. आता मला हातानं माती लावावं लागणार आहे, कारण झाडं मोठी होईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये रोटावेटर चालवून चालवून जमणार नाही, त्यामुळे आपण याचंही नियोजन थांबलो. आता बेसल डोस याच्यामध्ये मी आज भरलाय. बेसल डोस भरत असताना याच्यामध्ये नऊ चोवीस चोवीस असेल, अठरा शेहेचाळीस असेल, याच्यामध्ये <clears throat> एखादं मायक्रोन्यूट्रंट असेल, कॉम्बोमध्ये सल्फर असेल, झिंक असेल, बोरॉन असेल, फेरस असेल, या सगळ्या कंटेंट असणारा मी एक ग्रेड याच्यामध्ये घेतली. त्यानंतर मी पूर्ण याच्यामध्ये फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, या सगळ्या कंटेंट असणारी एक ग्रेड मी याच्यामध्ये वापरली. आणि त्यानंतर मी अठराशे चाळीस नऊ चोवीस चोवीस एक डोस तयार केला आणि तो डोस खरं तर मी प्रत्येक झाडाच्या प्रत्येक म्हणजे आपण हे झाड आपण बघता की ह्या माझ्या या झेंडूच्या झाडाच्या साईडला मी ड्रिपर ठेवलेला होता, कारण ड्रिपर बघूनच मी ते झाड लावलेलं आहे, त्यामुळं ह्या साईडला ड्रिपर येतं, ह्या साईडला आपल्या एका झेंडूचं रोप येतं, त्यामुळं पलीकडल्या साईडला मी ड्रिपरवरती खत टाकून घेतला आणि हा बुजवण्याचं काम आपलं चालू होतं. आणि चांगली माती लागावी अशी अपेक्षा होती, पण माती लागायला प्रॉब्लेम यायला लागले, त्यामुळे आपण हातानं माती लावण्याचं काम करतोय. एकंदरीत याचं नियोजन करत असताना हा प्लॉट आपला आता कुठंतरी कळी दिसते आपल्याला, कारण ती कळी तोडून टाकावं लागणार आहे. तर एक हा प्लॉट आपलं नियोजन करत असताना गौरी गणपतीचा सण म्हणजे त्यावेळेस पन्नास दिवस आपल्या प्लॉटला पूर्ण होतात आणि पन्नास ते साठ दिवसामध्ये हा आपला प्लॉट चालू होतो. एकंदरीत थोडा वेळ जरी लागला तरी दसरा दिवाळीपर्यंत आपण हा प्लॉट चालवू शकतो. राहिला विषय मार्गशीर्ष महिन्याचा, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्लॉट व्यवस्थित जपण्याचंही नियोजन करणार आहे. त्यामुळं एकंदरीत सहा महिन्याची जी आपली पळापळ आहे किंवा चार महिन्याची जी पळापळ आहे ती आपली कंटिन्यू राहणार आहे. याच्यासाठी आपण माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याला जर झेंडू लागवड करायची असती जर झेंडू लागवड करायची असेलच तर कृपया आपण लवकर लागवड करा, कारण झेंडूला चांगले दिवस येणार आहेत. लागवडी फार कमी आहेत, कमी आहेत म्हणून मी तुम्हाला सांगतोय असा विषय नाहीये. तर या सगळ्या सतरा अठरा नर्सरींचा मी अपडेट घेऊन मी आज आपल्या समोर सांगतो की लागवडी फारच कमी असल्यामुळं झेंडूला चांगले दिवस येणार आहेत. त्यामुळं ज्या शेतकरी बांधवांना झेंडू लागवड करायची आहे तर त्या शेतकऱ्यांनी अवश्य करा, थोड्या फार प्रमाणामध्ये करा, जास्त पाच पाच दहा दहा एकर करत बसू नका. एकर, दीड एकर, दोन एकराच्या आसपासच झेंडू लागवड करा आणि त्याचं नियोजन चांगलं करा. कारण एकंदरीत झेंडूचं नियोजन करताना आपल्याला सगळ्या गोष्टी अनुभवाव्या लागणार आहेत. याला तारकाठी आहे, बांधणी आहे, याला आपण स्प्रेच नियोजन ठेवावं लागणार आहे, कारण फवारणी तर करावं लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचं नियोजन ठेवूनच आपण याची लागवड करा. चांगला म्हणजे दसरा दिवाळीपर्यंत किंवा मार्गशीर्ष महिन्यापर्यंत झेंडूचे रेट चांगले राहतील. फार प्रमाणामध्ये आता लागवडी कमी होण्याचं कारण पण तुम्हाला सांगतो. एकंदरीत लागवडी कमी होण्याचं कारण हे असू शकतं की आपल्या या सोलापूर जिल्ह्यामधल्या, तर मी तीच अपडेट देतो, बाहेरच्या जिल्ह्याचे नाही अपडेट देत, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जास्त कांद्याच्या पातीला किंवा कांद्याला जास्त प्रोत्साहन दिले किंवा कांद्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी प्लॉट आपले गुंतवून टाकलेले आहेत. त्यामुळं झेंडूकडचा हा जी आपण एक हे दृष्टिकोन बघतो तो फार कमी केलेला आहे. कारण गेल्या वेळेस ज्या लोकांनी दिस दसरा असेल किंवा गणपतीचा सीझन असेल, दिवाळी असेल किंवा मार्गशीर्ष महिना असेल, यामध्ये लागवडी केल्या तर त्यांचा फार कमी प्रमाणामध्ये झेंडूचा रेट मिळाला नव्हता. त्यामुळं त्या शेतकऱ्यांची मानसिकता तर सध्या नाहीये. त्यामुळे लागवडी कमी प्रमाणात आपणच करायचे, आपलेच प्लॉट एकराचे दोन एकराचे ठेवायचे, त्याच्यावर जास्त प्लॉट करू नका. आणि त्याच्यामुळं एकंदरीत झेंडूला चांगलं मार्केट मिळेल. प्लॉट उपलब्ध नसल्यामुळे काही शेतकऱ्यांची अडचण आहे, तर काही शेतकऱ्यांना रेट न मिळाल्यामुळं यांची एक नाराजी आहे, ती नाराजी कुठेतरी आपल्याला आता दिसून येते. त्यामुळं झेंडूचं खरंच उठाव कमी आहे, झेंडूच्या लागवडी कमी आहेत, त्यामुळे झेंडूला मागणी आहे. त्यामुळे आजचं मार्केट सांगतोय, आज दहा ऑगस्ट आहे तर आजचं मार्केट आहे झेंडूचं पंचावन्न ते साठ रुपये किलो. तुम्ही मार्केटचंही अपडेट किंवा मार्केटची माहिती घ्या. झेंडूलाही मार्केट साधारण मला वाटतं दोन तीन महिन्यापूर्वीपासून कंटिन्यू चांगलं मार्केट भेटत आले आणि पुढेही चांगलं भेटेल असे मी आपल्याला एक शब्द देतो की मार्केट खरंच झेंडूला चांगलं जाणार. त्यामुळे झेंडूच्या लागवडी करा करा म्हणून सांगतोय, कारण आपला एकराचा प्लॉट आहे, आपण ही अजून नियोजन करणार आहे, पण ह्या टप्प्यानंतर दुसरा टप्पा घेणार आहे. लगेच हे लावून ते लावून सगळं रेट मिळेल तर असं नाही करणार. त्यामुळे तुम्ही लागवडी करा, एकरा दीड एकराचेच प्लॉट करा, जास्त करू नका. शेतकरी मित्रांनो, तरकारीमधली किंवा साठ दिवसाची अनेक पिकं असतील, या संदर्भामध्ये प्रत्येक पिकाचे अपडेट किंवा प्रत्येक पिकाचा सीझन हंगाम असेल किंवा प्रत्येक पिकाचे चान्सेस असतील किंवा प्रत्येक पिकाचं जुगाड असेल, या सगळ्याची माहिती आपल्याला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता सध्या कुठलं पीक लावलं पाहिजे आणि त्याला मार्केट भेटलं पाहिजे, ह्या सगळ्या घडामोडी असतील, आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना सोबत घेऊन आपल्याला लढायचे आहेत. त्यामुळे प्रत्येक पिकाचे अपडेट हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करतोय.
मला सांगा, आपल्याला एक प्रश्न विचारतो मी शेतकरी मित्रांनो, हा झाला झेंडूचा विषय. राहिला दुसरा पिकांचा विषय आपण घेतोय. सध्या आपल्याकडे दोन प्लॉट शिल्लक आहेत, आपण त्या दोन्ही प्लॉटचं नियोजन करतोय. आपल्याकडे तीन ते चार पिकं सध्या तयार आहेत, त्यातून आपण सिलेक्ट करून त्या पिकाचं नियोजन करत राहणार आहे. मी सुरुवातीलाच सांगतोय की मी पुढचं लागवड काय करणार आहे किंवा त्या पिकांचं नियो-, नियोजन काय करणार आहे हे मी आपल्यापर्यंत प्रत्येक घडामोडीचं प्रत्येक अपडेट मी आपल्यासमोर घेऊन येणार आहे. माझ्याकडे तीन पर्याय आहेत, तीन पिकांचे आहेत. पहिला आहे ढोबळी मिरचीचा, दुसरा आहे कारल्याचा आणि तिसरा आहे खरबूजचा. ऑलरेडी माझ्याकडे झेंडू आहेच, त्यामुळे मी या तीन पिकाचं नियोजन करणार आहे. तीन पिकांमधील एक पीक निवडणार आहे सध्या अजून, आणि त्या पिकाचं नियोजन करून मी आपल्या या सगळ्या शेतीचे अपडेट आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. सध्या आपण खरबूजचा विषय घेऊया. खरबूजची लागवड केली तर रेट राहतील, पण रिस्क आहे. रिस्क म्हणजे काय, पावसामुळं माल डॅमेज होणं. पावसाळ्यात पण प्लॉट येतो, पण त्याचे पण रेट चांगले भेटतील आणि भेटणारच. दुसरा विषय कारल्याचा. कारलंही चांगलं येऊ शकतं, फक्त पाण्याचा निचरा होणारं रान पाहिजे, कारण पावसाचं पाणी थांबून त्या प्लॉटवरती खरं तर अडचणी येऊ शकतात. ह्या अडचणी मी स्वतः अनुभवलेल्या आहेत, कारण पावसाळ्यामध्येही माझे खर आपल्या कारल्याचे प्लॉट होते, त्यामुळं कारलंही मला मी अनुभव घेतला, तरीही आपण रिस्क फॅक्टरमध्ये घेऊनच आपण या सगळ्याची लागवड करणार आहे. राहिला दुसरा विषय ढोबळी मिरचीचा. ढोबळी मिरची म्हणजे बेळगाव पोपटी ही व्हरायटी मी गेल्या दोन वर्षाखाली लागवड केली होती आणि खरं तर अप्रतिम प्लॉट, जसा पॉली हाऊसमध्ये प्लॉट येत नाही तसा प्लॉट हा माझ्या शेतामध्ये आलेला होता आणि मी आणलाही होता. त्यामुळं त्याचंही नियोजन माझ्या एका दृष्टिकोनातून होतंय. त्याचंही नियोजन करत असताना त्यालाही रिस्क आहे, त्यालाही खरपा कंट्रोल होत नाही, कारण सतत पाऊस चार पाच दिवस जर राहिला तर पुढेही अडचणी येऊ शकतात. या टप्प्यामधून रिस्क घेऊन रेट पण याच्या पण खूप चांगले आहेत. शेतकरी बंधूंनो, झेंडूविषयी मी आपल्याला अपडेट दिलीच आहे. त्याचबरोबर आपलं पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल किंवा याच्यावरचं स्प्रेचं नियोजन असेल. एकंदरीत स्प्रेचं नियोजनही सांगितलंय की माझ्या ह्या वीस दिवसामध्ये तीन स्प्रे झालेत. वातावरण बघून एखाद्या प्लॉटवरती चक्कर मारून आपला एखादा साधा कमीत कमी नागाळीचा किंवा व्हायरसचा एखादा स्प्रे अल्टो पलटून घेतला तरी चालेल. खत व्यवस्थापन करत असताना बेसल डोसमध्ये आपण खत व्यवस्थापन त्याचं केलेलंच आहे, बेसल डोस भरलेलाच आहे आज. यानंतर आपण जे राहिलं आपलं पाणी व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आपण कसं बघायचं तर याच्यावरती वापसा कंडिशन येतेच. आपण आज पाणी दिलं, एक तासभर पाणी सोडलं तर आपल्याला दुसऱ्या दिवशी समजतं की आज ऊन पडलेलं आहे, टेम्परेचर आहे, त्यामुळं खरं तर याची वापसा कंडिशन बघूनच एक तास पाणी दिलं तरी पण ह्याला चालेल. जशी रानाची वापसा कंडिशन आहे तसंच आपण याचंही नियोजन करा. प्लॉटचं नियोजन करत असताना त्या प्लॉटची व्यवस्थित मशागत करा. ज्या लोकांचे शेतकरी बांधवांचे प्लॉट उष्टे प्लॉट असतील किंवा उष्टे बेड असतील तर ते बेड तसेच मल्चिंग पेपर काढून याच्यावरती रोटावेटर मारून त्याच बेडवरती परत लागवड करा. ज्या लोकांना शक्य होईल तेवढ्या लोकांनी नवीन प्लॉट तयार करण्याची करत नियोजन करा. नवीन म्हणजे प्लॉटला आपण नवीन अपडेट देता येतील किंवा नवीन प्लॉटचे खरं तर चांगले रिझल्ट असतील. पूर्ण शेताची मशागत व्यवस्थित होते, नांगरट होते किंवा रोटावेटरनं त्याला पूर्ण मिक्स केलं जातं. त्यामुळं खरं तर या मातीचा जो कर्ब आहे किंवा या मातीची खरं तर सुपीकता आहे ती चांगली राहते. त्यामुळं शक्यतो नवीन प्लॉटलाच रिस्क घ्या, नवीन प्लॉटच तयार करा. आणि खरं तर जुन्या प्लॉटला थोडी थोडीफार रिस्क असतेच. आपण या खरं तर दुपारी या प्लॉटला आपण माती लावण्याचं ती दोन ट्रॅक्टरनं काम केलं, पण ते सक्सेस झालेलं नाही. त्यामुळं आपल्याकडं मोठ्या ट्रॅक्टरनं पण आपण ट्राय करून बघितलं, छोट्या ट्रॅक्टरने ट्राय करून बघितलं. खरं तर आपण ते झाडं पूर्ण त्याच्यावरती माती पडायला लागल्यामुळं आपण त्याचं नियोजन थांबवलं. आपण उद्या याची आपण हातानं माती लावून खरं तर या झाडांना खरं तर माती लावण्याची खूप गरज आहे. त्याशिवाय फुटवा व्यवस्थित निघणार नाही किंवा झाडाची वाढ चांगली होणार नाही. त्यामुळे आपल्याला माती ही लावावी लागणार आहे. पंधरा ते वीस दिवसाच्या कालामध्ये पहिली माती लावली तरी चालेल आणि दुसरी माती आपण साठ सत्तर दिवसाच्या आसपास ही लावली तरी चालेल, कारण झाडाची ग्रोथ चांगली झालेली असते. जर छोटा ट्रॅक्टरनं रोटावेटरनं जरी आपण त्या माती लावण्याचं काम केलं तर ती व्यवस्थित माती लागण्याचं हे खरं तर आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळं माती लावण्याचंही काम चांगलं व्यवस्थित करा. प्लॉट करत असताना सगळी काळजी घ्या, सगळी अपडेट आपल्याला या प्लॉटवरती आल्यावरती मिळतात. कारण आपल्याला प्लॉटला काय पाहिजे किंवा या झाडाला या रोपाला आपल्याला काय पाहिजे असतं, तर या सगळ्याचं नियोजन आपल्याला इथं आल्यावरती समजतं. त्यामुळं शक्यतो शेती करत असताना किंवा एकंदरीत या छोट्या पिकांचं जर आपण नियोजन करत असाल तर काळजीपूर्वक करा किंवा चांगलं नियोजन करून चांगले पैसे घ्या, चांगला दरही घ्या. त्यामुळे संधी आहे, सोडू नका. त्यामुळे मी सांगतो की तुम्हाला संधी आहे, सोडू नका. झेंडूची लागवड लागवडी फार कमी प्रमाणात आहे, त्यामुळे लागवडी करा. हीच चान्स आहे या दहा ते पंधरा दिवसामध्ये, परत चान्स नाही. सीझन गेला की विषय संपला. त्यामुळं लागवडी याच्या करा. माझा अनुभव आणि माझी माहिती अपडेट मी केलेली आहे, त्यामुळे मी स्वतःचा एक्सपिरियन्स आपल्यापुढे शेअर केला. त्यामुळं हा व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला केलं नसले तर अजून, आणि या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करूनही सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन पिकाचे अपडेट घेऊन आपण आपल्या समोर येणारच आहे. तुर्तास आपण थांबूया.